बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची कोर्टात सुनावणी सुरू आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड याला संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडच्या एका दाव्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. त्यामुळे न्यायालयाच्या निकालाला महत्त्व प्राप्त झालंय. संतोष देशमुख यांच्या हत्येशी किंवा अवादा कंपनीकडे मागण्यात आलेल्या खंडणीशी माझा काही संबंध नाही, मी निर्दोष आहे, त्यामुळे मला सोडावं असं म्हणत वाल्मिक कराडनं न्यायालयात निर्दोषत्वाचा अर्ज दाखल केलाय. वाल्मिक कराडनं एक अर्ज दाखल केलाय, त्यात त्यानं स्वतःला निर्दोष असल्याचं म्हटलंय. या खटल्यातून मला मुक्त करावं, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, खून किंवा खंडणी प्रकरणी माझा काही संबंध नाही असा अर्ज कराडनं केल्याचंही ॲडव्होकेट निकम यांनी सांगितलंय. दुसरीकडे या प्रकरणातील काही आरोपींनी सीआयडीकडून काही कागदपत्र मागितले आहेत. यामध्ये वाल्मिक कराडचंही नाव आहे. मात्र यानं मागितलेली कागदपत्र सीलबंद आहेत, त्यामुळे सील उघडल्यानंतर न्यायालयासमोर ती कागदपत्र दिली जातील असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलंय. आतापर्यंत आरोपींच्या वकिलांनी जी कागदपत्र मागितली होती ती सर्व देण्यात आली आहेत. फॉरेन्सिक लॅबमधून आलेले पुरावेपासून पुढच्या तारखेला आरोपीच्या वकिलांना दिलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे, कारण वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्त करावी असा अर्ज न्यायालयात करण्यात आल्याचं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. यावर 24 एप्रिलला पुढील सुनावणी होणार आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा गेल्या वर्षी 9 डिसेंबर रोजी अवदा कंपनीकडून खंडणी वसूल करण्याच्या प्रयत्नाला विरोध केल्यामुळे अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी कराडसह 8 जणांना अटक केली आहे. तसेच त्यांच्यावर मोक्का लावण्यात आला आहे.